सेल सेल सेल, भव्य महासेल. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सुद्धा साडी घेण्याचा विचार करत आहात का? अडीच तीन हजार रुपयांच्या साड्या तुम्हाला आता मिळणार फक्त तीनशे रुपयापासून सुरुवात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या मिलन साडी डेपोमध्ये भव्य महासेल सुरू झालेला आहे. महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. अडीच तीन हजार रुपयांच्या साड्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत फक्त पाचशे, सहाशे, सातशे या रेंजमध्ये. विश्वास बसत नसेल पण ही ऑफर अगदी खरी आहे. लाईव्ह मध्ये बघूया, लाईव्ह मध्ये फीडबॅक घेऊया आज आपण. आणि इथे बघा किती गर्दी झालेली आहे, कारण आपण जर बघत असाल तर खाली जे आहे गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊन मध्ये सध्या त्यांना स्टॉक ठेवायला देखील जागा नाहीये आणि त्याचमुळे दसऱ्यानिमित्त ही धमाकेदार ऑफर जी आहे मिलन साडी डेपो घेऊन आलेत. खूप गर्दी झालेली आहे. आपण साड्या बघूया आता. सगळ्यात पहिले जे आहे दर्शकांचे देखील रिव्ह्यू घेणार आहे, तिथे कस्टमर आहेत. हे बघा कसं समजेल, इथे लेबलवर आपण बघत आहात साडेचारशे रुपये जे आहे प्राइस लिहिलेली आहे, मात्र ती प्राइस कट करून फक्त दीडशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळते. म्हणजे तुम्ही समजू शकता पाचशे सहाशेची साडी फक्त दीडशेला, दीड दोन हजाराच्या साड्या फक्त चारशे पाचशे सहाशे. म्हणजे कुठलीही साडी सिलेक्ट करा तुम्ही या ठिकाणी या आणि बघा. रिव्ह्यू घेऊया आपण, फीडबॅक घेऊया.
फ्रेश, डिफेक्टिव्ह नाही ते. ऑलरेडी चेक केले, काहीच नाही.
खूपच छान. आता ही कितीला मिळाली?
तर ही मला नाईन फिफ्टी मध्ये पडली मला ही साडी.
अकराशे. वाव, खूप सुंदर आहे बघा. म्हणजे यांनी रिअल मध्ये बघतोय आपण तीन तीन चार चार साड्या जे आहेत त्यांनी घेतलेल्या आहेत.
ते तीन चार साड्या.
खूप छान, मस्त. हा, यांचा रिव्ह्यू घेऊया आपण. इथे देखील खूप गर्दी झाली आहे, काळजी करू नका, बघायला तरी या. काय घरी बसल्यापेक्षा मस्त या, नवरात्री सुरू आहे. हाय मॅडम, चालेल, आपण यांचा फीडबॅक घेऊया.
सौ रुपये ले लो.
यांनी पण खूप खरेदी जी आहे ती केलेली आपण हे बघत आहात, सगळे यांनी खरेदी केलंय. आणि हे काय डिफेक्टिव्ह माल नाही, काही नाही, काहीच नाही, फक्त दसऱ्यानिमित्त.
छान माल आहे, या आणि सगळ्या जणींनी साड्या खरेदी करायची.
किती साड्या घेतल्या आज?
आज मी सात आठ साड्या घेतल्या, आठ साड्या घेतल्या.
किती किती आठ साड्या घेतल्या.
हा, दोन दिवसापूर्वी चार पाच घेऊन गेले.
अरे वा, काय एवढं का सिक्रेट मॅडम? काय खरंच
छान आहे म्हणून येतो आम्ही लोक.
खरंच ऑफर मध्ये छान आहे त्या बाहेर खूप महाग मिळतील अशा साड्या आहेत ना.
हो, ऑफर आहे, छान आहे. हो हो हो.
बघा मॅडमनी स्वतः सांगितलंय की सात आठ साड्या त्यांनी आज घेतल्या आहेत. इथे आपण जर बघत असाल तर गर्दी जी आहे आपल्याला बघायला मिळते. तुम्ही या स्वतः मस्तपैकी जे साडी तुम्ही सिलेक्ट करू शकतात. आपण तिकडे जाऊया आता, मॅडम निवांत बसल्यात, त्यांच्याशी बोलूया, साड्या बघूया. धमाकेदार ऑफर लावलेले आहेत आणि आपण बघितलं की मिलन साडी डेपो मध्ये तुम्हाला खूप छान साड्या बघायला मिळतात. एवढ्या काढल्यात का तुम्ही?
काढल्या, त्याच्यातून चाळीस करायची आहे मला.
आवडले का?
हा, आवडल्या आवडल्या.
कशा आहेत प्राइस नुसार चांगले?
छान आहे, छान छान आहे.
काय बोलतो ना खूप. थांबा मावशी, इकडे बघा.
साड्या खूप छान आहे आणि स्वस्त आणि मस्त आहे आणि कुणी बघितल्या आणि तरुण मुली असो की म्हाताऱ्या कुताऱ्या असो, सगळ्यांना खूप आवडीच्या साड्या मिळत आहे इथे.
छान.
मस्त. महिलांना नेहमी पसंत पडत नाहीत ना साड्या, तुम्हाला आवड
पण खूप आवडलेले आहे, सगळ्यांनाच आवडते एकंदरीत, कारण प्राइस पण खूप कमी आहे त्याची आणि सगळं व्यवस्थित आहे.
आवडतात. अरे वा, छान. बघा, आपण त्यांना बोलायला लावत नाही, स्वतःहून जे आहेत कस्टमर बोलतायत, इथे ग्राहक बोलतायत. तुम्ही किती साड्या घेतल्या?
मी पाच सहा साड्या घेतल्या ताई
अरे बाप, एवढ्या साड्या बजेटमध्ये.
बजेटमध्ये, आणि मी लांब राहते ना गावाकडे.
अरे बापरे, इकडे दहा साड्या घेतल्यात, म्हणजे काय चालू आहे बदलापूर मध्ये?
हा,
फक्त मिलन साडी डेपो. चला मॅडम, तुम्ही घेतल्यात?
हो, मी घेतल्या.
किती घेतल्यात?
मी सहा साड्या घेतल्या आहे.
सहा साड्या घेतल्यात.
हो हो हो
जवळपास वीस साड्या झाल्या आमच्या.
आम्ही सगळे एकाच घरचे आहोत तरी एवढ्या साड्या घेतल्या.
कुठे राहतात तुम्ही सगळे?
आम्ही वर्धेला, वर्धा नागपूर आहे ना तिकडे, तिकडून आलो.
छान, म्हणजे तुम्हाला छान वाटल्यात का साड्या?
वाटल्या रेट पण मस्त आहे इथे आणि अं, सगळ्या
शोधून घेतायत का ज्या छान वाटतील त्या?
म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की सेल्फ सर्व्हिस आहे बा, तुम्ही स्वतःच्या मनाने काढा, तुम्हाला ज्या ज्या आवडते त्या त्या. ही पाचशेचीच आहे, पाचशेची आहे.
ही ही कितीची आहे?
हो हो, खूप स्वस्त आणि मस्त साडी आहे.
हे बघा, याच्यावरती सोळाशे पन्नास प्राइसिंग आहे लेबलवर आणि फक्त पाचशेला मिळते. म्हणजे बदलापूरकरांना असं अजिबात नाहीये की पहिले खूप प्राइस होती आणि आता खूप कमी केली. लेबल ऑलरेडी लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. एवढ्या साड्यांचे लेबल काढून लावले काही सोपं नाहीये. तर ऑलरेडी जी प्राइस होती त्या प्राइस मध्ये तुम्हाला एवढा ऑफ मिळतोय. खूप छान. जरा कमेंट वाचूया आपण, कोणाला काय पाहिजे असेल तर. त्या मॅडम, मॅडम तुम्ही या ना इकडे.
हो, त्यांनी दहा साड्या घेतल्या.
चला, मीच जाते तिकडे.
हो, चला जा त्यांच्याकडे.
बघा, आज आहे ना मी तुम्हाला साड्या कमी दाखवते, मी फक्त रिव्ह्यू जे आहेत ते दाखवतो आपण तुम्हाला.
काय
मस्त साड्या आहे पण.
तुम्ही किती घेतले?
मी आता बहुतेक आता सात आठ घेतल्या.
मॅडम सात आठ घेतल्यात.
ती दोन हजाराची साडी. हो हो, हे बघ, दहा साड्या होती तुझ्या, दोन हजाराची आहे ती पाचशेला.
हो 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 का? अं, छान आहे साड्या सगळ्या, सगळ्या छान आहे.
दोन दोन हजाराच्या साड्या आहेत त्या पाचशेला मिळत आहेत इथे.
हो हो.
खूपच सुंदर कलेक्शन आहे.
छान मिळाल्या साड्या.
तुम्ही कोणासोबत आलात?
मी यांच्यासोबत आलो.
पैसे कमी होणार आहे आज, चांगले पैसे बचत होणार आहे वाटतं.
हो पैसे- हो हो, जास्त पैसे.
बाहेर गेले की दोन हजारात एकच साडी घेतात नाही हो ना?
हो ना. हो.
तर सेल्फ सर्व्हिस ठेवलेली आहे मिलन साडी डेपो मध्ये. जी पाहिजे ती साडी घ्या. तिकडे बघा, खोटं नाहीये, बिलिंग पण चाललंय तिथे, दाखवा त्यांना जरा. ते बघा, त्या मॅडमनी जे आहेत किती साड्या नेल्यात आणि बिलिंग पण करतायत ते. असं नाही की फक्त तुम्हाला आणि बोलायसाठी किती एक जण थोडी बोलणार आहे. काय आहे नाव? मिलन साडी डेपो, बदलापूर वेस्टला वैशाली टॉकीच्या मधून जो रस्ता जातो तिथे आले तुम्हाला सुमन मेडिकल मिळेल. सुमन मेडिकलच्या थोडस पुढे यायचंय, त्याच ठिकाणी मिळणार आहे तुम्हाला मिलन साडी डेपो. खूप सुंदर शोरूम आहे, लगेच या. आणि आता इथे ऑफर लावले आहेत आणि खूप स्वस्तात मस्त साड्या आहेत सगळ्या. आणि जर तुम्हाला नाही मिळाला स्वस्तात मस्त तर तुम्ही कमेंट करा, ऑफर अगदी खरी आहे. सॉरी हा, कशा वाटल्या साड्या मॅडम?
छान आहेत साड्या, खूप छान आहेत.
छान आहेत ना?
हो.
काही घेतल्या आपण, ख- खरेदी केलं?
हो, ते चॉईस चालू आहे. भरपूर एवढ्या छान साड्या दिसतात, असं वाटतं कोणती घेऊन कोणती नाही.
छान छान. हे बघा, इकडे पण अं, दोन दोन तीन तीन काढतायत. तरुणी आहेत आपल्यासोबत, त्यांचे चॉईस विचारूया आपण. अरे हा, बोला. छान छान तरुणी आहेत आपल्यासोबत.
छान आहेत साड्या का, मस्त एकदम.
तुम्हाला आवडला का?
हो, छान, खूपच क्वालिटी पण छान आहे आणि रिझनेबल रेट एकदम. हो, मस्त.
मॅडम, तुमचं काय आवडला साड्या?
खूप सुंदर आहेत साड्या खूपच आणि रिझनेबल प्राइस मध्ये आहेत.
शोधायला वेळ लागणार आता किती?
शोधायला बराच वेळ लागतोय पण चांगले मिळत आहेत.
शोधून शोधून घ्यायचे आहेत आणि आपल्या तरुण तरुणींनी आपल्याला सांगितलंय म्हटल्यावरती छानच असणार. तुम्ही नक्कीच या. काय बोलतात, किमती बघूया आपण हा आता. ही किती आहे?
ही सोळाशे नव्वदची आहे आणि आता सेलमध्ये फक्त तीनशेला आहे.
सोळाशे नव्वदची आहे, सेलमध्ये फक्त तीनशे ला मिळते आहे.
हे रेट आमचे कापून जे रेट लावलेले तेच रेट राहणार प्रत्येक साडीवर. कसं आहे, आपण जे पण रेट आहे त्याचे जे सेल रेट आहे ते आपण लिहिले, हे याच्यामध्येच तुम्हाला मिळणार. हा.
तुम्ही या एकदा इथे आणि व्हिजिट करा. असं नाहीये की तुम्ही आल्यावरती तुम्हाला घ्यायचीच आहे साडी. तुम्ही या, अ, भेट द्या आणि तुम्हाला आवडली तर नक्कीच घ्या. इथला स्टाफ पण खूप चांगला आहे आणि सेल्फ सर्व्हिस आहे म्हटल्यावर तुम्ही यायचं, बघायची साडी एखादी आवडली तर आणि ती घेऊन जायची, आणि नाही आवडली तर तसंच तुम्ही जाऊ शकता वापस, हरकत नाही. बघा इथे <laughs> मावशी जे आहे ते एक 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 साडी रॅक मधून एक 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 काढून बघतायत व्यवस्थित. हा, कमेंट बघू. ओके. मिलन साडी बदलापूर वेस्टला, बदलापूर वेस्ट. हा, काय?
कोणती साडी बघायची?
हा, तुम्हाला एखादी साडी बघायची असेल तर आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा, आम्ही तुम्हाला ती साडी दाखवतो. दिसत नाही, दिसत नाही. ठीक आहे, साड्या बघतोय आपण, खूप सुंदर सुंदर आहेत. इथे बघूया आपण हिची. हे बघा, हिचा पण रेट जो आहे सा- साडेपाचशे होता, सहाशे दहा होता, तो दोनशे ला आहे. दाखवा मला एक दोन. कॅटलॉग पीस आहे.
पार्लर ब्रँड आहे.
अरे बापरे, हे बघा, पंधराशे आहे रेट आणि तीनशे ला लावलेली आहे साडी. छान आहे आणि हा कॅटलॉग पीस आहे. खरं तर कॅटलॉग पीसचे पैसे खूपच म्हणजे कट टू कट मध्ये येत आहेत आपल्याला. छान.
उधर उधर बघा.
तिकडे बघा, बिलिंग वरती पण गर्दी आहे. एक दोन ग्राहक खोटं बोलू शकतात, सगळेच नाही. म्हणजे काहीतरी खरंच इथे छान भावात मिळतंय तुम्हाला. तुम्ही या, सगळ्यांनी लवकरात लवकर या. मॅडमला विचारू आपण, यांच्या हातात पण साड्या आहेत. या घेतल्यात का तुम्ही? किती घेतल्यात तुम्ही? आता आला होतात ना?
चार.
आवडल्या? चार घेतल्या.
नहीं, मैं मराठी नहीं हूँ.
चलेगा. कितना लिया साड़ी?
चार.
चार लिया. किसकी किसके लिए लिया?
एक बहू के लिए लिया, एक हमारी देवरानी है, दो अपने लिए लिया.
क्या बात है, तो आपके लिए लिया. बजट में मिला?
हाँ, मेरा.
चार साडी घेऊन पण एवढा आनंद आहे. वा मस्त. इथे बघा बिलिंग होत आहे सध्या आता. ज्यांनी पण घेतलेत त्यांना विचारू आपण किती घेतलेत.
हे जाणे
तुम्ही किती घेतले साडी?
मी सात घेतल्या.
काय चार पाच सहा सात असंच ऐकायला मिळतं. खरंच स्वस्त आहे बघा, चांगलं आहे, बजेटमध्ये आहे.
हो हो, चांगल्या आहेत. हो हो हो.
सगळ्यात हुशार असतात ना त्या महिला असतात, कारण बघून बघून व्यवस्थित रेट करून सगळ्या चार दुकानात फिरतात आणि तेव्हा एका दुकानात साडी घेतात, अशा आपल्या महिला असतात. आणि जर तुम्ही आता बघत असाल इथे तर सात सात साड्या घेतायत म्हटल्यावरती नक्कीच काहीतरी असेल. तर मग तुम्ही या सगळ्यांनी इथे आणि बघा एकदाच्या साड्यांचे कलेक्शन बघा आणि घ्या. बघा बिलिंग चालू आहे इथे, आपण काही खोटं नाही बोलत, बिलिंग चालू आहे. लोकेशन घेऊन येऊया आपण. चला, बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहोत आम्ही आता सध्या मिलन साडी डेपोमध्ये. मिलन साडी डेपोमध्ये
ते बाहेर पण.
तर आपण आता बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहोत. मी तुम्हाला सगळ्यात पहिले लोकेशन दाखवते आणि त्यानंतर जे आहेत आपण पुन्हा एकदा या साड्या एवढ्या कमी किमतीत का मिळतायत तर ते बघणार आहोत. हे बघा, हे आहे आपलं मिलन साडी डेपो. इकडे या साईडला येणार आहे आपलं स्टेशन, बदलापूर वेस्टचं रेल्वे स्टेशन. इथे आहे आपलं सुमन मेडिकल आणि इथे ठाणे भारत सहकारी बँकच्या अगदी समोर तुम्हाला मिळणार आहे. इथून घ्या ना मिलन साडी डेपो. हे बघा, हे आहे मिलन साडी डेपो. त्यानंतर थोडीशी लोकेशन अजून बघा, इथे येणार आहे आपला नीळकंठ हॉल पण आहे आणि त्याच्यात भाजी मंडी पण आहे. त्याच्या अगदी समोर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मिलन साडी डेपो. खूप भन्नाट ऑफर आहेत, असं नाही की काहीतरी ऑफर ठेवल्यात म्हणून ठेवल्यात, बिलिंग सुद्धा करतायत ग्राहक आपण जर बघत असाल तर. मग फक्त तुम्ही एकदा या आणि व्हिजिट करा. इथे बाहेर पण आहेत साड्या वगैरे, तुम्हाला पाहिजे असतील तर इथे पण तुम्ही बघू शकतात. आता आपण यांच्याशी ओनरशी बोलूया, त्यांना विचारूया की एवढ्या कमी रेटमध्ये का साड्या लावल्यात. त्यांनी आम्हाला सांगितलं की दसऱ्याचा ऑफर लावली आहे तसं. ठीक आहे, सरांशी बोलूया. बघा यांनी खरंच घेतलं, आपण खोटं नाही बोलत. बिलिंग पण बघूया आपण खरंच घेतलं का. मॅडम बिल आहे का, दाखवा आम्हाला. या, हे पण घेतलं का?
हो, बरोबर.
भरपूर घेतलं. बघा आता तुम्ही विचार करत असाल की सगळं स्क्रिप्टेड असतं, असं काही नाहीये. बिल पण बनलंय, बघूया आपण. एकोणपन्नास म्हणजे पाचशेच्याच खाली तुम्हाला एक साडी पडली.
पाचशे, हो, पाचशेच्या खाली.
आवडल्या ना साड्या?
खूप छान <laughs> आवडल्या म्हणून डबल.
अजून आता कोणा कोणाला देणार एवढ्या साड्या?
आता घरातल्या ना सगळ्यांना. हो, सगळ्यांना खुश, आपण पण खुश.
सब खुश. तुम्ही किती घेतल्या? तुम्ही किती घेतले?
तीन. त्यांच्या दुकानातली साडी घालून आलेली आहे.
दाखवा तुमचे पण बघू. हे बघा, ही पण का छान असतात मला.
हो.
हे बघा, यांनी पण तीन साड्या घेतल्यात वेगळ्या वेगळ्या. यांच्या सत्तावीसशे मध्ये तीन, म्हणजे वेगळ्या वेगळ्या जशा, कारण ना पंचवीसशे सव्वीसशेच्या पण साड्या इथे कमी रेंज मध्ये. चालेल मॅडम, thank you, धन्यवाद.
म्हणजे अ, ग्राहक खोटं बोलत नाही याचं मी तुम्हाला उदाहरण दाखवलं, नाहीतर परत असं होतं की स्क्रिप्टेड असतं म्हणून, तसं काही नाही. परत अरे बापरे, परत बिलिंग आहे. चला सर, आम्हाला जाऊ द्या मॅडम, thank you. हे बघा, यांनी पण घेतल्यात साड्या, बिल पण बनलंय, दाखवा, मला पण विश्वास नव्हता बसत.
सहा साड्या.
हे बघा, सहा साड्या आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपयांमध्ये पूर्ण, म्हणजे दोनशे अडीचशे ला एक पडली त्यांना. वेगळ्या वेगळ्या आहेत, रिअल मध्ये आहेत. हे बघा, हे पिशव्या बघा, रिअल मध्ये सगळ्या साड्या घेतल्या आहेत त्यांनी. तुम्ही या सगळ्यांनी एकदा आणि व्हिजिट करायचं आहे. छान आवडल्या ना साड्या?
हो हो.
परत येणार का?
नाही नाही. <laughs>
पैसे खर्च होतात. चालेल, thank you. Self service आहे, टेन्शन घेऊ नका. म्हणजे जी पाहिजे ती बघू शकता, असं नाही की अरे मी दोन साड्या नाही आवडल्या किती बघायला लावू. हा सर, एवढ्या कमी प्राइस मध्ये साड्या का मिळतायत?
नमस्कार, बदलापूर गिरायकांसाठी आपण खास ऑफर ठेवलेली आहे. खास ऑफर ठेवलेली आहे सगळ्या साड्यांमध्ये. प्रत्येक लक्ष्मीपती, अंबिका, सगळ्या ब- मोठे मोठे ब्रँडच्या साड्या आहे. आमचा सुद्धा गोडाऊनचं काम चालू झालं आहे, म्हणून साड्या ठेवायला आम्हाला माल ठेवायला जागा नाही, म्हणून हे आपल्या ऑफर ठेवलेलं आहे. प्रत्येक साडीवर वेगळं वेगळं ऑफर आहे, तर ते कस्टमर या आणि त्याचं सोन. आणि त्याची एक मेन गोष्ट आहे, आम्ही सांगायला आता तयार आहे. कसं आहे, हे साड्या नो एक्सचेंज नो रिटर्न आम्ही प्रत्येक कस्टमरला चेक करून देतो. जे पण साड्या आहे, तो जे कस्टमरच्या साड्या घेतलेल्या असतात ते आम्ही त्यांना सांगतो, बाबा आमचा सेल्समॅन वगैरे त्यांना बसून प्रत्येक साडी चेक करून नंतर देतो. हा, नाही नाही, प्रत्येक कस्टमरला आम्ही दहा वेळा सांगून देतो, तुम्ही दहा साडी घेतला, पंधरा साड्या घेतला, किती पण साड्या घ्या, फक्त चेक करून घ्या, चेक करून घ्या. म्हणजे कस्टमरला पण टेन्शन नाही आणि दुकानदाराला पण काय टेन्शन नाही.
हो, हे असं खूप वेळेला होतं की कमी प्राइस मध्ये साड्या देत आहेत, म्हणजे साडी बघू देत नाही, मध्ये साडी फाटलेली असेल, डिफेक्टिव्ह असेल,
हा, डिफेक्टिव्ह असलं काय, हा आम्ही प्रत्येक साड्या चेक करून देतो. हो, चेक करून देतो.
तर त्यांनी क्लिअर केलंय की असं काहीच नाही. तुम्ही इथे बघा मॅडम साडी ओपन करून बघतायत, पूर्ण फाटलेली असेल काही असेल तर तुम्ही साडी बघू शकता आणि त्यानंतर तुम्ही खरेदी करा.
त्याच्यानंतर बिलिंग होते आमच्या इथे, त्याच्यानंतर बिलिंग होते. बरोबर.
आता उद्या परवा नेहमी चालू असणार ना शॉप?
दसेरा हो, नेहमी दो- दहा ते दहा दुकान चालू असते.
ऑफर किती दिवस असणार?
दसेरा निमित्त ऑफर नंतर जे आहे ते आपल्या होलसेल प्राइस मध्येच मिळेल.
मग दसऱ्याच्या आधी या, कारण दसऱ्यापर्यंतच ऑफर आहे त्यांनी सांगितलंय, तर त्याच्या आधीच या सगळ्यांनी आणि खरेदी करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. काय साड्या दाखवू? एक दोन किमती दाखवू का? ठीक आहे. आहे का कमेंट? कमेंट बघा. चलो, ही बघूया. हे बघा, बाराशे पन्नासची साडी आहे, तीनशे ला लावली आहे यांनी. म्हणजे अं, बहुतेक ते जे प्राइस त्यांना मिळते आहे त्याच प्राइस मध्ये त्यांनी हे केलंय, एम आर पी पेक्षा पण याच्यात.
हा पॅटर्न खूप पॅटर्न चालणार पॅटर्न आहे. अकराशे साडी दोनशे रुपयाला साडी बघू शकता तुम्ही.
ही दोनशेची साडी दोनशे रुपयाला देत फक्त.
दोनशे रुपयाला. हा, आणि आम्ही एवढे गॅरंटी सुद्धा सांगतो की साडी चेक करून बघा तुम्ही. हा,
डेली वेअरला काय महाग आहे दोनशेला साडी घ्यायची म्हणजे. छान आहे ना डेली वेअर साठी पण.
ब्लाऊज बघा साडीचा.
पण छान आहे. डेली वेअरला घ्यायला खूप सुंदर साडी आहे दोन दोनशे मध्ये पण ही
बघा, साडी खोलली आणि कस्टमरने चॉईस केली. हे बोलता कस्टमर आम्हाला द्या.
छान आहे. दोनशे रुपयामध्ये म्हणजे आपण खूप शोधतो, ती पण साडी साडेतीनशे चारशे ला मिळते.
ती साडी अकराशे पन्नासची साडी आहे.
दोनशे मध्ये ठीक आहे. हो ना, त्यांनी घेतली, त्यांना आवडली.
हो,
मस्त कलेक्शन आहे.
ही लक्ष्मीपतीची साडी आहे, तेराशे ऐंशीची, अडीचशेला ब्रँड आहे.
हे ब्रँड आहे बघा लक्ष्मीपतीचा, तेराशे ऐंशीचा आहे, तर अडीचशे ला देता येत ते.
काढली. ही अंबिकाची साडी आहे, एकवीसशेचे तीनशेला.
नाही, ती खरंच छान. ही एकवीसशेची साडी आहे, ती तीनशे ला मिळते. खूप सुंदर. ठीक आहे, बाकीचे तुम्ही या आणि बघा, इथे खूपच कलेक्शन आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला
आता सगळं मॅडम तुमच्याकडे या. पाच मिनिट
आवाज. इकडे पण खूप साड्यांचे कलेक्शन लावलेत, तुम्ही सगळ्यांनी या आणि खरेदी करा. ही पण बघा, ही पण खूप सुंदर हिच्या हातातली. ठीक आहे,
आता हे कस्टमरने घेतलेली सुद्धा साडी आहे, दोन हजारची साडी सातशे पन्नास रुपये.
ती कशी आहे? सातशे पन्नास ला.
आणि प्रत्येक कस्टमरला सांगून जातात चेक करून बघून साडी नंतर घ्या.
चेक करून बघून मग साडीने असं सांगतायत ते, असं नाही की तुम्हाला लगेच.
हे अशासाठी सांगतो का नो एक्सचेंज नो रिटर्न.
बरोबर बरोबर, नो एक्सचेंज नो रिटर्न आहे, त्यामुळे तुम्ही इथे दहा वेळा साडी बघा, ते काहीच बोलत नाही तुम्हाला, आणि मग साडी खरेदी करा. तुमच्या काही कमेंट असतील तर नक्कीच करा. चला, कुठला पॅटर्न तुम्हाला पाहिजे आहे ते पण सांगा, चला आपण तो दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला ते पण सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आज आपण बदलापूर पश्चिम परिसरात असलेल्या मिलन साडी डेपो इथे आलो होतो. दसरा निमित्त इथे खूप सुंदर धमाकेदार ऑफर चालू झालेले आहेत. दोन अडीच हजार रुपयांच्या ज्या साड्या आहेत ते तुम्हाला पाचशे सहाशे मध्ये मिळतात.
सर्वात जास्त चालणार लोटस पैठणी नवीन आलेले पॅटर्न आहेत. हे होलसेल भावात तुम्हाला बघायला मिळतंय मिलन साडी डेपो मध्ये बाराशे पन्नास अकराशे रुपयाला, मात्र अकराशे रुपये.
बाराशे पन्नासची आहे, सध्या ट्रेंडिंगला चालली आहे.
आता सगळ्यात जास्त ट्रेंडिंग मध्ये चालणार साड्या
हिच्या कलर्स पण आहेत ना, थोडी शिमर मध्ये वाटते ना ही, छान मस्त.
लोटस पैठणी कलर मिळाल बारा बारा कलर असतात.
अकराशे मध्ये. वा, ठीक आहे. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा आणि या धमाकेदार ऑफरचा आत्ताच फायदा घ्या. फक्त दसरापर्यंत ऑफर असणार आहेत. हे बघा, लोटस पॅटर्न नवीन साडी आली आहे, खूपच सुंदर, मस्त आहे.
साडीचा ब्लाऊज बघा.
आवडलं का? <laughs> यांनी साडी दाखवली की लगेच कोणाला तरी साडी आवडत असते. छान, ब्लाऊज पण छान आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.